नमस्कार, मी अलका. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. थोड्या दिवसापूर्वी आम्ही साऊथमध्ये कूर्गला फिरायला गेलो होतो. तिथे आम्ही होमस्टेमध्ये राहिलो होतो. मस्त थंडी पडली होती आणि दोन तीन दिवस आम्ही तिथे राहिलो होतो. तर तिथली जी मेड होती ती सकाळी आम्हाला गरम गरम ब्रेकफास्ट करून द्यायची. म्हणजे तिथलं लोकल जे खाद्य आहे, लोकल जे रेसिपीज आहेत ते ती आम्हाला करून घालायची. तर एक दिवस तिने एक मस्त पदार्थ करून घातला आम्हाला आणि आम्हाला खूप आवडला. एकदम सॉफ्ट होता आणि इडली नव्हती, उत्तप्पा नव्हता, डोसा नव्हता, म्हणजे स्पेशालिटी जी त्यांची आहे ते नव्हतं, पण वेगळाच पदार्थ होता. तिच्याकडनं लगेचच मी रेसिपी लिहून घेतली आणि आज तीच मी रेसिपी करणार आहे. त्याचं नाव आहे पपुट्टू. आणि पपुट्टू मला उच्चार आता बरोबर मी करते की नाही मला माहिती नाही, पण खूपसा स्पेशल पदार्थ आहे. तुम्ही रिसर्च केला तर तुम्हाला नक्कीच कळेल. चल चला तर मग आज बघूया पपुट्टू कसा करायचा आहे. हां, पपुट्टू हा पदार्थ आहे तीन प ह्याच्यापासून बनतो. एक तर आहे रवा, हा इडली रवा मी इथे घेतला आहे. हा इडली रवा घेतला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही तांदूळ मिक्सरमध्ये जाडसर दळून तो सुद्धा घेऊ शकता. नारळ लागतो, आणखी इथे लागतं दूध. आता इथे दुधाच्या ऐवजी ते लोक काही लोक नारळाचं दूध वापरतात, म्हणजे दुधाच्या ऐवजी नारळाचे दूध. नंतर पाणी लागणार आहे आणि लागणार आहे मीठ. आणि हे सगळे जे आयटम्स आहेत ती एक मेजरिंग कप जो असतो आपला मेजरिंग कप त्यांनी घेतलेला आहे, सारखं प्रमाण आहे हे. आता कसं करायचं ते बघूया. हे बघा, इडली रवा, दूध आणि पाणी आणि थोडंसं मीठ हे एकत्र करून मिक्स करून अर्धा तास पातेल्यामध्ये झाकून ठेवून द्यायचं आहे. हे बघा, पुपुट्टू आहे, हे आपल्याला स्टीम करून घ्यायचं. स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे असं ढोकळ्यासारखं आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. त्याला तेल लावून घेतलं आहे, ग्रीसिंग करून घेतलं आहे. आता मी मगाशी बोलले होते तुम्हाला की हे तिन्ही म्हणजे दूध, पाणी आणि रवा आणि मीठ घालून अर्धा तास भिजवून मी ठेवलेलं होतं, ते तयार आहे. आता हे ह्याच्यामध्ये हे असं टाकायचं, मध्ये रवा टाकायचा, थोडासा आणखीन रवा, आणि मग हे सगळं असं टाकत जायचं. हे काय जास्त फुलणार नाही आहे, त्याच्यामुळे टाकून आणि गरम स्टीमरमध्ये पाणी ठेवलं आहे, ते स्टीम करायला ठेवून द्यायचं. हे थोडंसं असं पसरून घ्यायचं, खूप नाही पसरायचं. आणि त्याच्यावर आता हे नारळ पसरायचं आहे.
तुम्हाला जास्त कमी जसा नारळ तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे घालायचं ते. हा तो पण मिक्स नाही करायचा, असाच ठेवायचा आहे, वरतीच ठेवायचा. आणि आता स्टीमरमध्ये पंधरा ते वीस मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचं आहे. हे बघा अशा तऱ्हेने ठेवलं आहे मी. हे बघा अशा तऱ्हेने ठेवलं आहे मी थाळीमध्ये आणि मध्यम गॅस केला आहे. पंधरा ते वीस मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवते. याला वीस मिनटं झाले पपोटीला. आता बघूया झालं आहे का. हां, हे बघा झालं आहे. तर हे असं हाताने बघायचं, हाताला चिकटत नाही आहे म्हणजे झालं आहे छान. आता मी टेबलावरती काढून घेते आणि मग कट करून आपण सर्व करूया. हे बघा थोडंसं थंड झालं आहे, आता कटिंग करून घेऊया. पण पिझ्झा कापतो ना कशा तऱ्हेचं हे कापायचं, अशा तऱ्हेने काढायचं आहे. हे पण असंच काढूया. हे बघा गरम गरम पपुट्टू तयार आहे. ते सांबार आणि साऊथ इंडियन चटणी ह्याच्याबरोबर मी सर्व करते. आज मी आपल्याला कुर्गची स्पेशल पपुट्टी हे रेसिपी दाखवली. कशी काय तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर बघा, आवडला ना शेवटपर्यंत तुम्ही बघितलाच असेल. ह्याच्यामध्ये सांगायचं असं की तांदूळाचा जो रवा मी वापरला आहे तो इडली रवा वापरू शकता किंवा कोणताही तांदूळ तुम्ही मिक्सरमध्ये टाकून जाडसर त्याची म्हणजे रवा काढून घ्यायचा त्याचा आणि तो वापरू शकता. पण तांदूळाचं पीठ नाही वापरायचं, त्यात मजा नाही काही. आणि त्याच्यात काय फक्त तीन पदार्थांमध्ये हे होतो, पण गरम गरम फार छान लागतो, नक्की करून बघा. आणि ह्याच्याबरोबर जनरली ते लोक मला आम्हाला विचारलं होतं त्यांनी, तुम्हाला नॉन व्हेजिटेरियन का व्हेजिटेरियन आहात, तर आम्ही म्हटलं आम्ही व्हेजिटेरियन आहोत. ते तर त्यांनी सांगितलं होतं की त्याच्याबरोबर एक करी ते सर्व करतात, पण मग व्हेजिटेरियन आहे म्हणून त्यांनी चटणी आणि सांबार सर्व करायचं. तर ते चटणी आणि सांबारबरोबर करून बघितलं आम्ही, फारच सुंदर लागतोय तो पदार्थ. तर नक्की करून बघा. माझा व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.